अकोले तालुक्यातील तेरुंगण गावात निकृष्ट कामांचा उत्कृष्ट नमुना दिसून आलाय. तालुक्यातील तेरुंगण गावात सध्या ग्रामपंचायत कार्यालयाचं काम चालू असून अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू असून काम पक्कं व्हावं यासाठी अशी कोणतीही खबरदारी घेण्यात आली नाही, तर दोरी व वळंब्यात कोणतेही बांधकाम नसून फक्त निधीचा वापर करत चुकीचं काम गावच्या माथी मारण्याचे चुकीचे ग्रामपंचायतचे काम सुरू आहे. यामुळे अकोले तालुक्यात चालू असलेल्या विकासांचा पंचनामा समोर आलाय.
आता हे काम दिसते पा, नेमकं हे असे कच्चे कामं जर केले तर भविष्यात याचं काय होईल, त्याच्यासाठी आम्ही निर्णय, मी स्वतः निर्णय घेतलेले, गावाच्या वतीने सांगतो का हे काम तुम्ही देखरेख व्यवस्थित झालं पाहिजे, आमचे हे गावकऱ्यांचे म्हणणे आहे, पण ते काम व्यवस्थित नाही. त्याच्यामुळं मी मीडियावाल्यांना घोषित करतो का हे कामाची तुम्ही दखल शासनाला द्यावी, ही नम्र विनंती माझी आहे. तसे माझे गावकरी पण सांगतील का हे काम कोणत्या पद्धतीत चालू आहे, कोणतं बांधकाम केलेले आहे. एक टाईम पाणी मारलं तर दिवसभर पाणीसुद्धा मारलं जात नाही त्या बांधकामाला. का अजून समस्या गावाच्या आहेत, पाण्याचा प्रश्न होता, पाणी येते कधी, आता टँकर चालू केलेले आहेत तरी गावाला पाण्याचा तुटवडा आहेच आहे. परत काही कामं झालेले आहे, काही चेंबरचे कामं आहेत तसे अजून तसेच पडलेले आहे. काँक्रीट जिकडं काँक्रीट काय तिकडे काँक्रीट नाही आहे. आता तुम्हाला मी स्वतः जाऊन वरती दाखवतो ते रोडचं, आज 4 महिने झालं रोड खोदून ठेवलेले. मग का पाऊस पडल्यानंतर तुम्ही रोडचं काम करणार आहेत का?
तेरुंगण गाव हे दुर्गम व डोंगराळ गाव असून या गावात पाभरगडाकडे पर्यटकांचा नेहमी वावर आहे. मात्र तेरुंगण गावात अनेक दिवसांपासून पाण्याच्याही समस्या चालू आहेत. महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. गावात अक्षरशः धरण काही अंतरावर असून सुद्धा पाणी विकत घ्यावं लागत असल्याची तक्रार तेरुंगण गावातील महिलांनी केली आहे.
आला पाहिजे, 15 दिवस पाणी येत नाही, महिनाभर येत नाही. आज आम्ही काय करायचं, पियाला पाणी नाही आमच्या.
अहो कायचं पाणी भेटते, पाणी भेटते, मग आम्ही तुमच्याकडे फोटो देतो का? हं, पाणी जर भेटलं असेल तर आम्ही तुमच्या का गांगाड्या का आणल्या त्या?
पाणी घेऊन राहिलो.
हं, आम्ही विकत पाणी घेऊन राहिली. हं, 15 दिवसाला 200 रुपयाचा पाणी पुरण आम्हाला.
महिलांना खूप लांबून लांबून पाणी आणावं लागतं, पाण्याची खूप अडचण आहे. दरवेळेस आम्हाला विकत पाणी घ्यावं लागतं. दरवेळेस किती विकत पाणी घेणार, पैसा नाही आमच्याकडे, काही नाही. मग काय करायचं आमच्या लोकांनी, आम्हाला पाणी नाही, काही नाही.
याचबरोबर गावातील विकास कामे कशी निकृष्ट आहेत किंवा ती कशा प्रकारे केली जातात याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे हा रस्ता. या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचं उद्घाटन साधारणपणे 4 ते 5 महिन्यांपूर्वी झालंय. मात्र या रस्त्यावर कुठेही सिमेंट काँक्रिटीकरण दिसत नाही. पावसाळ्याची सुरुवात होत असताना या रस्त्यावर काम सुरू झालं नाही. ग्रामस्थांच्या घरांच्या लगत, घराच्या पायालगत जागा कोरण्यात आली, मात्र रस्ता काही व्हायला तयार नाही. यामुळे आता घरांना पावसाळ्यात धोका निर्माण झालाय.
हे बघा, आता आम्ही ह्या गावामध्ये राहतोय, परंतु जवळजवळ 4 महिने झाले आमचा घरामागचा रस्ता खोदून ठेवला आहे. अगदी घरापासून रस्ता खोदला आहे. आता पावसाळा सुरू होईल, परंतु पावसाने तो रस्ता सर्व धुवून जाईल. तो धुवून गेल्यामुळे आमच्या घरांचे नुकसान होईल. अजून काही गावात काही रस्त्याचं काम झालेलं नाही.
ह्या रस्त्याचं काम कधी सुरू होणार आहे? 4 महिने झालं खोदून ठेवलाय. कधी काम सुरू करणार आहात? हे असंच धुवून जाणार आहात. रस्ता खराब होऊन चाललाय.
आम्ही वापरायचं कसं?
आम्ही वापरायचं कसं? या दाराव जन्मातून येऊन याडाने भिंती खणून ठेवल्यात. कसं कसं हे काम कधी सुरू करणार आहात तुम्ही?
रोडचं 4 महिने झालं खणून ठेवलं आहे, त्याचं कामसुद्धा होत नाही. जर काम होत नसेल तर तुम्ही आमच्या गावाचं काही पाहूच नका मग.
रस्ता चालायचा तो रस्ताही पुरा होत नाही.
4 महिने
आता खणून ठेवला नुसता 4 महिने झाले.
तर हे कामं कधी करणार?
हां, कामं कधी करणार हे? आता पाणी पडायचा दिवस आलं.
संबंधित ठेकेदारांनी काम बंद केलं आहे. गावात एस्टिमेटनुसार गटारावर सिमेंट काँक्रिटीकरण अपेक्षित होते, मात्र जास्त पाऊस असणाऱ्या दुर्गम भागातील हे पाईप उघडे ठेवण्यात आले आहेत. यामुळे तेरुंगण गावात लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, ठेकेदार यांनी लक्ष देणं अपेक्षित आहे. विकास कामे व्यवस्थितरित्या झाली पाहिजे याकडे आता लक्ष देण्याची गरज आहे. तर आदिवासी भागाचा विकास कसा होणार हा प्रश्न अनुत्तरित राहतो. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.